घेतलं बार का आमच्या दिरानं जावं देवाचं दर्शन एकदाच व. काय करायचं आ? ही कशासाठी गेली असतील एवढ्या लांब देवाचं दर्शन घ्यायला? ही तुळजापूर जवळ आहे ना. आ आता आठ दिवस झाले ह्यांनी नुसता तमाशा लावलाय दोघा नवरा बायकून. मी आपली म्हणते काय करायचंय गप बसते, हे मुदामूनच करते ती. हा पाकच येड्यागत एवढं बी येड्यान करून म्हणते हो मी. काय करायचं घरी जीव लागना चित लागना, म्हणलं जरा बघू जरा काटू कुठतरी आता, म्हणून आली आहे बघा वाटणी. कुठं काय हे तर बी नाही, जनावरांनी हे घातलं आता, म्हणून म्हणलं आपलं बघून यावं आता घरी. घरी बसून तर काय करायचं, जरा काटोक हे बघितलं पाहिजे म्हणलं. हम्म पाकच येड्यागत करते ती माणसं, का बरं करते ती का माहिती मला तर. पाकच ह्यांचं काहीच कळना, पाकच येड्यागत करते ती. एवढे माणसाने येड्यागत करून मी म्हणते हो. हा काय करायचं आणि काय सांगायचं तुम्हाला. हा आता घरी यायला लागलोय आणि बघतून बुलेट कशी देत नाही. अहो मी बी त्याचीच तुमची ही करते या, कवा तुम्ही येताय वाटच बघती या, कवा आमची जोड येते तिकडून आणि कवा बुलेटला हात लावते. मला बी त्याशिवाय भांडणाला जोर येत नाही ना. आ समोरच्या समोर काय असेल ते असेल, हाय का नाही. हम्म डुप्लिकेट चावी आणतून काय आणतो, अहो आणा की दाखवा मला इथं आणून. हा कोण बी देतं बी डुप्लिकेट चावी. हा आणि मी बुलेटला हात कशी लावून दिल तुम्हाला. हा इका नाही तर काय करा. अहो नुसती वाटच बघते तुम्ही कवा येताय घरी आणि कवा नाही ह्याची. हा घरच्या तुम्हाला परपंचाची काळजी नाही. हा जनावर जित्राबाई ती भाव आहे आपला. हा ह्याची काळजी नाही तुम्हाला, जनावर जित्राब नको, नुसतं नवरा बायको बोंबलत फिरायला पाहिजे हाय का नाही. ह्याचं गाव त्याचं गाव. हा देवाचं निमित्त करून गेलाय हाय का नाही तुम्ही. हा अहो देवाला गेलाय बराबर आहे, मग सगळे जग जातंय देवाला, इष्टीन जायच तुम्ही. हा काय नवस केलता काय कुठे इष्टीनं इथून काय चालत इथून म्हणून इष्टीने येत नाही म्हणून असं नवस केलता काय? अहो इष्टीने जायचं, पटाक दिसणं घरी यायचं आपल्या आपल्या. हा आणि घरी आले की काम लागल हाय का नाही, त्यामुळेच तुम्ही येणार घरी हाय का नाही. हा घरी आले की हिच्या तोंडाला लागा लागल, एवढं तुमच्यात ताकद होती तर मग बुलेटच घेऊन जायचं जाताना. हा आधी चावीच घेऊन यायचं. हा तर चावीच कोण देणार, त्यामुळे बुलेट न्यायची काय त्यांच्या हीच नव्हती. कोण बी माझ्या हातात चावीन बुलेट घेऊन जाते मी. मी आपली शांत इथेवर शांत असते. मी म्हणते कुठं यांच्या नादी लागायचं आहे, कुठं नादी लागायचं आहे, तर ही मनानच पाकच येड्यानं करते ती. हा जनावर जित्राबाला मका पेरली नाही, बाजरी पेरली, बाजरी खाल्ली पाखरानं. खाऊ द्या पाखरानं तर कुठं जायचं म्हणते मी, खाऊ द्या. आ बाजरी खुडाय आली आता जवळ, तर आता ही दोघं नवरा बायको घरी नाहीत. आ नवरा जातोय जनावराकड, मी आपली जनावर एक म्हैस घरी असते दुधाची, रेडे बारकी, परत करडाय ती, दोन तीन टायमाला गवात घालावं लागतंय. सकाळ ह्यांनी पेंड्या तोडून घालते, त्याने काय होतंय मेव्यानं, परत त्याला घालायचं हे करायचं. हा काय करायचं, सकाळ नाही ते आधीच पाऊस पडना, एक दोन पाऊस पडलं जनावर दररोज आपली रानात येते, त्यामुळं काय ते गवातच होईना, वाढना बघा. हा जळान काटूक नाही म्हणलं घरी बघून यावं जाऊन आपलं कानाखाना, म्हणजे एक हिडिओ बी करा. जरा उशीर झाला हिडिओवाला माझ्या बरं का, म्हटलं काय करायचं, वैताग घेऊन गेलाय व हिडिओ बनवू वाटेना, तसंच मी आपलं बनवलंय नको नको करून. हे नुसतं ह्यांच्या टकुरीचं याप झालंय मला. आ का बरं तशी करते ती, का बरं नाही असं मला काय कळेनाच ह्यांचं. आ हा पाऊस पाणी येतंय, लेकरू आहे आपल्या संग, यावा इष्टीनं जावा इष्टीनं. अहो देवाला जायचंय बराबर आहे, मी काय म्हणत नाही देवाला जाऊ नका तुम्ही, जावा देवाला, पण पटाक दिसणे घर गाठावं आपलं. आ पावसा पाण्याचा दिवस आहे तर हे पटाक दिसणं आपलं घरी यावं, जनावर जित्रा बैठी घरी आपली. हा ह्याची काळजीच नाही ह्या माणसासनी. परपंचात ज्या माणसाला काळजी असते बाईला, ती बाई घरी येते, हिला कशाची काळजी व? ही मिठू मिठू पोपटागत आपली बोलती, नवऱ्याने फुलवल तशी. हा हिला तर एवढी जाणीव असती परपंचाची, तर ही गेलीच नसती नवऱ्या संग व बोंबलत. हा देवाला जायचं मी म्हणत नाही तुला देवाला जाऊ नको, इष्टीने चला म्हणायचं तू. हा डायरेक्ट चालत गेलीस तुला बी आपलं ग बसत बसाय मिळतंय, चालाय मिळतंय. हा ही गाव ती गाव बघाय मिळतंय, घरी काय काम लागत नाही. आ घरी राहील तर लय काम लागल, अशी फिरली म्हणजे जरा बरं वाटत आहे की नाही तुला? पाक वैतागून गेलाय टकुरं माझं, काय करायचं हे नको नको झालाय मला तर जीव. हा दररोजचं काम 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 काम. हा करडाला गावात घालावं लागतंय कवळं कवळं आणून, त्या म्हशीला हिंडवायचे. मका होती कस तरी चुलत सासून दिलेली, ती बी संपली आता मका. हा त्यांचा बी एकच वापर राहिलाय, ते त्यासनीच नाही वैरण तर ते आपल्याला देते रे का? हा इकात होती तेव्हा घ्या घ्या म्हणले तर इकात घेतली नाही, त्यांनी दिली दोन वप घातली. आणि आता काय घालायचं, संपली मका. चला संपली म्हणल्यावर आता म्हणलं गावात घालायचं, त्यांच्याच रानातलं बांधाचं गवात आणते मी. हा बांधाचं गवात घेऊन येते आणि गवात घालत बसते बघा काय करायचं मग. हा ती रेडी अजून एक मोठी आहे, तिला घालावं लागते, तिला बांधावे लागते. बांधायला तर कुठं गावात आहे जळतं या. हा गवात काढायचं बांधायचं, तसलं काटाड्याचं गवात ती घालायचं. कटाकट काय हातात माझ्या काट टोचते या. हा तरी घालावंच लागतं या जनावरासनी काय घालायचं, उपाशी चालते ती का. सहा सहा लिटर दूध जातं या, मग काय करायचं तेवढं दूध घरी बसून मग कुत्र्याला दूध घालून तेवढा पैसा येतोय का, पिंडी पुरता जर पैसा येतोय का नाही. हा मला तर नुसतं टकोर माझं उठून गेले, काय करावं, नको नको जीवच नको झालाय मला. हा म्हणलं बघावं जळान काटूक कुठं मिळतंय का, कुठं जळान तर काटूक तर मिळायचा या. आणि काय काय करायचं, नुसता वैताग आणलाय. ही कवा येते ती घरी ह्याचीच वाट बघते मी, कवा येते जोड कशी करते. हा मी बी तयारी नाही इकडं का पूनम, मी बी तयारी नाही जाय, टेन्शन घेऊ नको, लय मोठं मोठं बोलू नको तू. तू चालून चालून थकली न मला काय बोलते ग. हा चालून चालून दमली तू. हा तुझ्यापाशी एवढा पैसा नाही बे तुझ्या नवऱ्यापाशी, मोठं मोठं बोलतोय तुझा नवरा, तुला इष्टीने कसं नेणार. हा नवरा माझा लय मायाचा लय मायाचा आहे, तुला चालवत नेली अगं देवापर्यंत, कशाच तुझा नवरा तुझ्यावर माया करतोय. आ एखाद्याचा नवरा माया करत चल इष्टीनं चल, कुणाची तर गाडी बघून नेली असती तुला, चालत नेली देवाला. आ शिकवायला लागली नवऱ्याचं कौतिक मला इथं, माझा नवरा चांगला आणि माझा नवरा हे आमकान. आ लय मोठं मोठं बोलणाऱ्या बाया का नाही अशाच बोलते त्या, नुसते बोलणं त्यांच्यापाशी मोठी असते. आ म्हणते आता हिच्या नावावर काय, माझ्या नावावर नवऱ्याच्या नावावर गाडी आहे. अगं तुझ्या नवऱ्याच्या नावावर गाडी बराबर आहे की. हा मग माझ्यापाशी चावी आहे आता, तुझ्या नवऱ्याच्या नावावर गाडी असं सकट तुझा नवरा चालत तुला नेलं बघ मग. हा मी बी चावी दिली नाही, मी बी लई इडी बाई आहे. हा चला आता कुठं जळान काटूक बी गवत नाही, जाते आता चालत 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 घरी का जायचं मोरद्या. हा अजून जनावर येते ती बघा, बघत येते ती पळतच, त्या जनावराला घालावं लागतंय. परत तशी पेंडी चारायच्या, दूध काढायची, स्वयंपाक करायचा, काय म्हणून नसतंय बायच्या मग काम. लय काम लय म्हणजे लय वैताग. थोडंसं कडवं गावात नाही हो का रानात. मग पाक नुसती दगड आहे ती, तरी ह्या माणसासने आकली नाही. या या भाऊजी तुम्ही, मी बी वाटत बघते कवा तुम्ही घरी येताय आणि कवा बुलेटला हात लावताय. हातच तोडते एका एकाचा.